हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लपलेलं घर. श्रुती, वरच्या खोलीजवळ जाऊ नकोस, लक्षात ठेव. आईचा आवाज कडक होता. पुण्याच्या बाहेरच्या भागातल्या हिरव्यागार टेकड्यांमध्ये वसलेलं जुना आणि मोठा बंगला. बाहेरून पाहिलं तर एखाद्या स्वप्नातल्या घरासारखं दिसणारं घर. पण आत पाऊल टाकल्यावर एक वेगळंच दडपण जाणवायचं. श्रुती, तिचा लहान भाऊ आदित्य, आई स्वाती आणि बाबा राजेश नुकतेच या घरात राहायला आले होते. घर सुंदर होतं, मोकळं होतं, पण एक गोष्ट वेगळी वाटायची. वरच्या मजल्यावर एक बंद खोली होती. सगळं कुटुंब त्या खोलीला टाळायचं. असं काय आहे त्या खोलीत? का इतकी भीती वाटते त्या खोलीची? श्रुतीच्या मनात प्रश्नांचे वादळ उठायचे. त्या रात्री पाऊस कोसळत होता. घरात सगळे झोपलेले होते. श्रुतीला मात्र झोप काही केल्या येत नव्हती. तिच्या मनात सारखा सारखा एकच विचार येत होता की नक्की त्या खोलीत काय आहे? ती हळूच बेडवरून उठून जिन्याने वर चढली. सगळीकडे अंधार पसरलेला होता. फक्त मोबाईलची टॉर्च चालू होती. दारासमोर पोहोचताच तिला जाणवलं की हवेत गारवा पसरला होता. दारावर जुनं गंजलेलं कुलूप होतं. श्रुतीच्या हातात केसाची पिन होती. थरथरणाऱ्या हातांनी तिनं कुलूप उघडण्याचा प्रयत्न करू लागली. क्लिक असा आवाज आला आणि दार हळूहळू उघडलं. आत पाऊल टाकताच तिला जाणवलं, आतून वेगळा वास येत होता. जणू ती खोली वर्षानुवर्षं बंद होती. तिने मोबाईलची टॉर्च फिरवली. भिन्या भिंतीवर जुन्या फोटोंची रांग होती, पण सगळे धुळीने झाकलेले होते. त्या फोटोमधील सगळ्यात मधला फोटो तिला थबकायला भाग पाडतो. फोटोतील मुलगी तिच्या आईसारखीच दिसत होती. हे कसं शक्य आहे? श्रुतीचं हृदय जोरात धडकत होतं. कोपऱ्यात एक जुना टेबल होता. त्यावर एक लाल रंगाची डायरी ठेवलेली होती. श्रुतीने ती डायरी उघडली. पहिल्याच पानावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, तीन जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आज माझं आयुष्य संपलं. या घरात माझं गुपित जिवंत आहे. जोपर्यंत सत्य समोर येत नाही, तोपर्यंत माझा आत्मा इथेच अडकलेला राहील. पुढच्या पानावर एका मुलीचा फोटो चिटकवलेला होता. त्या फोटोतील चेहरा अगदी आईच्या हुबेहूब सारखा होता. अचानक धाडकन करून दार आपोआप बंद झालं. श्रुती थरथर कापत मागे वळली. त्या अंधारात कुणीतरी उभं होतं. हळूहळू स्पष्ट होत गेला त्याचा चेहरा. ती एक तरुण मुलगी होती. डोळे लाल, पांढरा चेहरा आणि ओठांवर हलकंसं स्मित होतं.
ती मुलगी हळू आवाजात म्हणाली, तू माझं गुपित शोधायला आली आहेस, नाही का? पण तुला माहितीये का मी कोण आहे? श्रुतीचा आवाज अडखळत असताना ती बोलली, क कोण? मी तुझी आई. श्रुतीच्या हातून डायरी खाली पडली. नाही, ते शक्य नाही. माझी आई तर खाली आहे. विजेचा कडकडाट झाला. टॉर्च बंद पडली आणि खोलीत सर्वत्र अंधार झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रुती शुद्धीवर आली. तिची आई तिच्यासमोर बसलेली आणि तिच्या डोळ्यात काळजी होती. श्रुती, तू त्या खोलीत काय केलंस? आई, ती डायरी, ती मुलगी कोण होती ती? आई शांत राहिली. काही वेळानंतर तिने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, श्रुती, ती मुलगी माझी जुळी बहीण होती, स्वरा. पंचवीस वर्षांपूर्वी तिचा इथेच खून झाला. तेव्हापासून ती खोली कायम बंद ठेवली. श्रुती हादरली. खून? पण कोणी केला? आईने हळू आवाजात उत्तर दिलं, तुझ्या आजोबांनी. चुकून केला. स्वराचं कुणाशी तरी प्रेमसंबंध होते. घरच्यांना कळल्यावर तेव्हा घरामध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात आजोबांनी तिला मारून टाकलं. श्रुतीच्या अंगावर काटा आला. म्हणजे तो आत्मा खरंच स्वराचा आहे? आईने हळूच मान डोलावली. त्या रात्री पुन्हा पाऊस कोसळत होता. श्रुतीला झोप लागत नव्हती. डायरीतलं शेवटचं वाक्य तिच्या मनात फिरत होतं, जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही, तोपर्यंत मी इथेच आहे. अचानक खाली आवाज आला, म्हणून श्रुती जिन्याने खाली गेली. हॉलच्या कोपऱ्यात तिला आई उभी दिसली, पण तिचं वर्तन वेगळं होतं. डोळे पाणावलेले, ओठ थरथरत होते. आई, काय झालं? आईने हळू आवाजात कुजबुजली. श्रुती, मी तुला काल खोटं सांगितलं. स्वराचा खून आजोबांनी नाही तर तुझ्या बाबांनी केला आहे. श्रुतीच्या अंगावर काटा आला. बाबांनी? पण का? कारण स्वराच्या पोटी वाढत असलेलं मूल तुझ्या बाबांचं होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण घरात गडबड सुरू होती. आई बाबा एकमेकांवर आरोप करत होते. श्रुती घाबरून बसली होती. तेवढ्यात अचानक वरून एक किंकाळी ऐकू आली. ती किंकाळी आदित्यची होती. श्रुती, आई, बाबा पळत वर गेले. वरच्या खोलीचं दार आतून बंद होतं. धक्का मारून उघडलं तर आत आदित्य बेशुद्ध पडलेला आणि भिंतीवर रक्ताने लिहिलेलं, सत्य अजून बाहेर आलं नाही. हे घर अजून स्वच्छ झालेलं नाही. श्रुतीच्या डोळ्यात भीती होती. आई घाबरून म्हणाली, हे कसं शक्य आहे? स्वराचा आत्मा अजून इथेच आहे? तेव्हाच आरशातून स्वराची सावली दिसली. पण यावेळेस ती रडत नव्हती, तर ती हसत होती.
हे घर माझं आहे. तुम्ही सगळे इथून बाहेर पडा, नाहीतर पुढचं नाव श्रुतीचं असेल. काही दिवसातच कुटुंबानं ते घर सोडलं. पण गावात आजही अफवा आहे, त्या घरात रात्री अजूनही एका मुलीच्या किंकाळ्या ऐकू येतात आणि वरच्या खोलीतून हलक्या आवाजात कोणीतरी म्हणतं, जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही, तोपर्यंत मी इथेच आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.